अनेक पालकांचे प्रश्न आले होते की मुलांना त्यांच्या वयानुसार नक्की किती पाणी द्यायचं, उन्हाळ्यामध्ये त्यांची पाण्याची रिक्वायरमेंट बदलते का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पहिल्या सहा महिन्यांमध्ये म्हणजे तुमचं बाळ जर सहा महिन्यापेक्षा लहान असेल तर बाळाला वरून पाणी देण्याची अजिबात गरज नाही, कारण ब्रेस्ट मिल्कमध्ये अठ्ठ्याऐंशी ते नव्वद टक्के हे पाणीच असतं. अगदी उन्हाळ्यात सुद्धा बाळाची पाण्याची गरज हे ब्रेस्ट मिल्क पुरवू शकतं. पण जर बाळ तुमचं सहा महिन्यापेक्षा जास्त असेल तर त्याची पाण्याची रिक्वायरमेंट पुढील प्रमाणे आहे. सहा महिने ते आठ महिने या वयोगटामध्ये बाळांची पाण्याची गरज ही शक्यतो एकशे वीस एम एल प्रतिदिन इतकी असते, म्हणजेच अर्धा ग्लास. म्हणजेच प्रत्येक वेळी फीड नंतर तुम्ही एक छोटी वाटी जी तीस ते चाळीस एम एल इतकं पाणी असू शकतं ती वाटी तुम्ही त्या बाळाला देऊ शकता. जर तुमचं बाळ नऊ ते बारा महिने म्हणजे नऊ महिने ते एक वर्ष या वयोगटामधलं असेल तर त्याची पाण्याची रिक्वायरमेंट ही एकशे वीस एम एल ते अडीचशे एम एल असते, म्हणजेच एक पूर्ण ग्लास. आता याच्यानंतर जसजसं बाळ मोठं व्हायला लागतं तर एक डिक्टम आहे की जेवढं वयाचं बाळ असेल, जेवढ्या वर्षाचं बाळ असेल तेवढे ग्लास पाणी आपण त्याला दिलं पाहिजे. म्हणजे एक वर्षाच्या बाळाला एक ग्लास पाणी, दोन वर्षाच्या बाळाला दोन ग्लास पाणी आणि अशा प्रकारे आपण बाळाला योग्य प्रकारे पाणी देऊ शकतो. परंतु पाण्याची ही रिक्वायरमेंट त्या बाळाची ॲक्टिव्हिटी, त्या दिवसाचं तापमान यावरतीही ठरतं. तसेच वेगवेगळ्या सीझनमध्ये जसं की आता उन्हाळा आहे तर बाळांची पाण्याची रिक्वायरमेंट वाढते, तर यावेळी बाळांच्या पाण्याची रिक्वायरमेंट त्या त्या सीझननुसार आपल्याला बदलायला हवी. अगदी साधी सोपी गोष्ट आहे. तुम्ही बाळाच्या लघवीचं प्रमाण बघा आणि लघवीचा रंग बघा. जर बाळ अगदी चार तासाला सू करत असेल तर तुमच्या बाळाची पाण्याची रिक्वायरमेंट पुरली जात आहे. किंवा तुम्ही बाळाच्या लघवीचा रंग बघू शकता, तो जर जास्त डार्क असेल तर याचा अर्थ आहे की बाळाला पाणी कमी पडतंय, म्हणजेच तुम्हाला अजून बाळाला पाणी दिलं पाहिजे. आता या पाण्याच्या रिक्वायरमेंटनुसार आपण कोकोनट वॉटर किंवा ओ आर एस किंवा नॅचरल ज्युसेस जे फ्रेशली बनवलेले आहेत ते आपण नक्कीच देऊ शकतो. परंतु एरेटेड ड्रिंक्स किंवा कार्बोनेटेड ड्रिंक्स म्हणजेच कोला, फ्रुटी, माझा यासारखे जास्त ग्लुकोज असलेले शुगरी ड्रिंक्स मात्र अजिबात द्यायला नकोत. तर अशाच हेल्पफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.